गावोगावी फिरते आहे आणि आमच्या प्रचार रॅलीज सुरू आहे या रॅलीज मध्ये मला खूप म्हणजे जनतेचा इतकं उदंड प्रतिसाद मिळतो आहे ही सगळी यांची जनमानसांची भावना आहे की आता आम्हाला आमदार नाही तर कामदार हवं आहे आणि त्याच्यासाठी सगळी जनता मला आशीर्वाद देते आहे चांगलीच आहे आणि मला कुठलेही आव्हान अजिबात वाटत नाही कारण ही आमची निवडणुकी जनतेने हाती घेतलेली आहे जनतेनीच उभं केलेला उमेदवार आहे आणि सन्माननीय संभाजीराजे अं त्यांचा स्वराज्य पक्ष याच्यातनं मला जी उमेदवारी मिळालेली आहे तर सगळ्यांना माहिती आहे की मी आजही शिव म्हणजे शिवसेनेच्या जे प्रत्यक्षामध्ये शिवसेनेचं घर म्हणता येईल कारण शिवछत्रपती संभाजीराजे हे ते तेरावे वंशज आहे शिवाजी महाराजांचे आणि त्यांच्या घरातलाच हा पक्ष आहे त्याच्यामुळे मी घरातच आता शिवसेनेच्या घरातच आहे त्याच्यामुळे शिवसैनिकच आहे मी महायुतीमध्ये आता नाही शिवसैनिक जरूर आहे कारण छत्रपती शिवाजीराजेंच्या घरातील तेरावे वंश छत्रपती संभाजीराजे यांनी हा पक्ष काढलेला आहे स्वराज्य पक्ष परंतु हे महायुतीच नाही तर आमची तिसरी आघाडी आहे परिवर्तन महाशक्ती आघाडी आणि आमच्या या आघाडीमध्ये सन्माननीय राजे सन्माननीय बच्चू भाऊ कडू आहेत जे प्रहार संघटनेचे आहेत आनंदराजी आंबेडकर आहेत स्वाभिमानी संघटनेचे राजूभाऊ शेट्टी आहेत आणि अनेक दीपक भाऊ आहेत अशे सगळे जी मंडळी आहेत ती चळवळीचे नेते आहेत म्हणजे जनतेसाठी काम करत आलेले आहे आजपर्यंत ही लोक त्याच्यामुळे हा तिसरा पर्याय जनतेसमोर ठेवलेला आहे आणि निश्चितच या तिसऱ्या पर्यायाला जनता निवडेल कारण महाआघाडी आणि युती या दोघांनी जनतेच्या तोंडाला पाडं पुसण्याचं काम केलेलं आहे अडीच अडीच वर्ष दोघांनी सत्ता भोगली आताही भांडणं करतात ते मुख्यमंत्र्यांसाठी कि मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण अहो अजून तुमचे सीट आले नाही अजून काही नाही आणि आज इतका चांगला पर्याय राजांनी आणि या सगळ्या मंडळींनी दिलेला आहे जनतेसमोर तिसरी आघाडी निश्चितच तिसरी आघाडी पण येऊ हो शकते ना आमच्याकडे तर कोणीच असं बोलत नाहीये की मुख्यमंत्री कोण असेल किंवा काय असेल ही चळवळीतली लोक आहेत आणि ही जनतेसाठी काम करत आलेली आहे आणि निश्चितच आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांच्या काळातही रयतेचं राज्य होतं आणि आजही स्वराज्य पक्ष हे सुराज्य स्थापन करेल आणि त्याच्यामुळे या जनतेचा विश्वास आहे आम आमच्यावरती आणि निश्चितच जनता आमच्या सोबत आहे